कोणाला घासायचं आहे?
ते ठेव. कशाला घेताय ते? तुला सांगितलं ना दादू सोबत खेळायचं आहे म्हणून. ते ठेव, त्याच्या डोळ्यात जाते ते. त्याच्या डोळ्यात जाते ते, ठेवून दे तिथेच.
मी त्याच्या डोळ्यात नाही जाऊ दे.
तुला कोणी सांगितलं असं वर चढायला? आ?
सांगितलं.
कोण सांगितलं?
तू. आणखी दादू पण, पप्पा पण, सगळेच सांगितलं. आणखी काय स्वतः मला बोल तर चालतंय, ते स्वतः बोलायला कसं चालतंय म्हणून तिथं.
चल खाली उतर.
नाही होत.
उतर.
नाही. कोणाला भेटत आहे? पप्पाला.
खाली उतर लवकर. कशाला वर तिकडे पडशील ना. किती कारभारी पोरगा झालाय हा.